मित्रांनो, किल्ले ढवळगडवर महाराष्ट्रातील पहिले छत्रपती संभाजी महाराज यांचे स्मारक बसवण्यात आले. याच ठिकाणी मोठ्या उत्साहात लोकार्पण सोहळा होणार आहे. तर बघा तुम्ही, या ठिकाणी महाराष्ट्रातील विविध विभागातून सह्याद्री दुर्गसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर सह्याद्रीचे दुर्गसेवक आपल्याला या ठिकाणी थोडी माहिती देत आहेत, बघा.
इथं किल्ल्यावर शिवरायांची सेवा करणारी माणसं निर्माण करण्याचं काम सह्याद्री प्रतिष्ठान करतं. आणि त्यामुळे ते बुद्धी, विचार आणि हे सगळ्याच तरुणांचं बदलत चाललं आणि ही गोष्ट खूप महत्वाची आहे.
प्रत्येकाच्या मनात ही रुजवावं लागतं.
आणि एक काम आहे ना, खतरनाक खतरनाक लेवलला, म्हणजे त्यांनी घर दार ह्या सगळ्या गोष्टी मागे ठेवून हे काम
आणि मोहिमा अशा ठिकाणी होता की लोक विचार पण करणार नाही की इथं होईल म्हणून हे. पण ते काम सक्सेस करून दाखवते फक्त सह्याद्री प्रतिष्ठान.
खरे खरे.
धन्यवाद. हो सर.
आपल्या सहकार्याने माहिती दिल्यानुसार श्री छत्रपती संभाजी महाराज स्मारक लोकार्पण सोहळा तसेच या ढवळगड किल्ल्यावर मोठ्या उत्साहात स्मारक बसवण्यात आले. या स्मारक बसवण्यासाठी आपल्या महाराष्ट्रातील तसेच हवेली तालुक्यातील सह्याद्रीच्या दुर्गसेवकांनी अफाट कष्ट केले मित्रांनो. तर बघा तुम्ही, <clears throat> ज्यावेळेस तुम्ही किल्ल्यावर गेलात त्यावेळेस तुम्ही स्मारक बघाल, त्यावेळेस तुम्हाला स्मारक बघून खूप आनंद होणार आहे की सह्याद्री दुर्गसेवकांनी अफाट कष्ट करून हे स्मारक बसवलेच कसे असेल. तर बघा तुम्ही, आता हे साहित्य आपल्याला सोहळ्यासाठी लागणारे साहित्य आहे. तर कसे सह्याद्री दुर्गसेवक कसे वर नेत आहेत, तर बघा तुम्ही. हे असं कष्ट करावेच लागणार आहे मित्र, कारण आपल्याला गडकोट संवर्धन करायचे आहे. तर बघा तुम्ही, महाराष्ट्रातील विविध विभागातून काही ठिकाणी जोरदार पाऊस झालेला आहे. त्या आगल्या दिवशी पण खूप पाऊस चालू होता, विविध भागात खूप पाऊस चालू होता, तरी पावसाला न जुमानता या ठिकाणी मोठ्या संख्येने सह्याद्रीचे दुर्गसेवक या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. तर बघाच तसे या ठिकाणी हे साहित्य कसे वर नेत आहेत आपले सह्याद्रीचे दुर्गसेवक. बघा तुम्ही, तसेच या ठिकाणी ढोल पथक पण आलेले होतं. ते ढोल पथकांचे साहित्य पण आपले सह्याद्रीचे दुर्गसेवक वर नेत आहेत. काही सह्याद्रीचे दुर्गसेवकांचे किल्ल्यावर 3 ते 4 वेळा राऊंड झाले, म्हणजे खाली जाय, परत साहित्य वर घेऊन जा, परत या, परत घेऊन जा. का तर आपल्या महाराजांचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरी झाला पाहिजे. या ठिकाणी काही मान्यवर पण येणार आहेत, तर त्या मान्यवरांचे पण स्वागत जोरदार झाले पाहिजे. त्यासाठीच आपले साहित्य दुर्गसेवक अफाट कष्ट करून हे साहित्य वर नेत आहेत. तर बघा तुम्ही, हे असे कार्य सह्याद्री दुर्गसेवक वर्षातील 12 महिने पण करत असतात. बघा तुम्ही, तसेच हे आपले आहे सह्याद्रीचे दुर्गसेवक.
काय लागतं हो मित्रांनो? कमीत कमी आपला महिन्यातून असो, हप्त्यातील असो, एक दिवस आपल्या गडकोटांसाठी दिलाच पाहिजे. हे असं कार्य करण्यासाठी पण सह्याद्रीचे दुर्गसेवकच व्हावं लागते. आपला सोहळा पण या ठिकाणी जोरदार होणार आहे. तसेच पुढे पण तुम्हाला दाखवण्यात येईलच की आपले साहित्य दुर्गसेवक कसे अफाट कष्ट करून सोहळा साजरी करण्यात आला. तसेच या ठिकाणी आपल्याला आपल्या साऊंड सिस्टीमसाठी लागणारे जनरेटर पण या ठिकाणी आपल्या सह्याद्री दुर्गसेवकांनी बनवले आहे. तर बघा तुम्ही. हिंदुस्थानचे संस्थापक श्रमिक सर तसेच अध्यक्ष ठाणे जिल्ह्याचे आमदार संजय भाऊ केळकर या ठिकाणी आपल्या सोहळ्यासाठी मोठ्या उत्साहात उपस्थित होते. तसेच मान्यवर पण या ठिकाणी आलेले होते. तर बघा तुम्ही, तसेच आपल्या विभागातील बघा तुम्ही लहान मुले तसेच आपले वारकरी या ठिकाणी मोठ्या उत्साहात आपल्या सोहळ्यासाठी आलेले होते. तसेच मित्रांनो, हा आहे आपला पहिलाच भाग. पुढील भागामध्ये आपला सोहळा कसा साजरा करण्यात आला ते आपण नक्की बघावे. जय शिवराय.